नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सुरू करणार आहोत राज्यघटना या विषयाला. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, राज्यघटना हा विषय त्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. त्यामुळे राज्यघटना या विषयाला अत्यंत महत्त्व आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण सर्वप्रथम पाहणार आहोत राज्यघटना किंवा संविधान म्हणजे काय. त्यानंतर आपण भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये, भारतीय घटनेतील भाग व कलमांची यादी, तसेच इतर सर्व प्रकरणे आपण व्हिडिओच्या माध्यमातून, लेक्चर सिरीजच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यानंतर आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ डेली या आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यघटना किंवा संविधान म्हणजे काय असते. मित्रांनो, सर्वप्रथम राज्यघटना या शब्दाचा अर्थ आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर देशाचा सर्वोच्च कायदा म्हणजेच संविधान किंवा त्या त्या देशाची राज्यघटना असते. आपण पाहिले असेल की जेव्हा आपण रस्त्यावर वाहन चालवित असतो त्यावेळेस चौकातील जेव्हा लाल सिग्नल पाहून आपण गाडी थांबवितो. त्याचप्रमाणे शाळेत जसा शाळेचा युनिफॉर्म सर्वांसाठी कंपल्सरी असतो, तसेच ज्यावेळेस क्रिकेटमध्ये बॅट्समन उंचावर बॉल मारतो आणि ज्यावेळेस विरुद्ध बाजूचा खेळाडू तो बॉल झेलतो त्यावेळेस तो खेळाडू बाद ठरतो. अशाच प्रकारचे रस्त्यावर, शाळेत आणि खेळामध्ये सुद्धा काही नियम असतात, ज्या नियमांचे पालन करणे हे सर्वांना बंधनकारक असते किंवा ते सर्वांनी पाळायचेच असतात. त्याचप्रमाणे देशांतही आपापले काही नियम असतात. प्रत्येक नागरिकाने ते नियम पाळणे हे बंधनकारक असते. देशातील प्रत्येक व्यक्ती ही नियमांनी बांधली गेलेली असते. हे नियम देशातील सर्वोच्च नियमांना अनुसरून केले जातात. राज्यघटना हा असा दस्तऐवज असतो ज्यामध्ये शासनाचे स्वरूप तसेच नागरिक आणि शासन यांच्यातील संबंधांची निश्चिती आणि वर्णन करणाऱ्या कायद्यांचा आणि नियमांचा समावेश असतो. यानुसार राज्यघटना ही शासनाशासनांमधील संबंध व शासन आणि नागरिक यांमधील संबंध या दोन प्रमुख बाबींशी संबंधित असते. हे पहा, राज्यघटनेमध्ये शासन संस्थेने जे साध्य करावयाची उद्दिष्टे आहेत ती दिलेली असतात. तसेच विविध स्तरांवरील शासकीय संरचना म्हणजेच केंद्र सरकार, राज्य सरकार अशा प्रकारची संरचनेची आणि अंगांची तरतूद देखील केलेली असते. त्यामुळे देशाच्या शासनामध्ये घटना ही अत्यंत मूलभूत असते. यानंतर आपण भारताच्या घटनेची जी रचना आहे ती थोडक्यात समजावून घेऊया.
भारताच्या राज्यघटनेत सध्या एक प्रस्ताविका, 25 भाग आणि 12 अनुसूची आहेत, ज्यामध्ये भागांचे विभाजन प्रकरणांमध्ये करण्यात आलेले असून प्रकरणांमध्ये एक किंवा अधिक कलमे आहेत. सुरुवातीला ही संख्या 395 कलमे, 22 भाग व 8 अनुसूची एवढी होती. त्यानंतर हळूहळू त्यात बदल होऊन त्यांची संख्या वाढत गेली. 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आलेल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सध्या एक प्रस्ताविका, 25 भाग आणि 12 अनुसूच्या आहेत. भागांचे विभाजन हे प्रकरणांमध्ये करण्यात आलेले असून प्रकरणांमध्ये एक किंवा अधिक कलमे आहेत. भारताच्या घटनेने देशासाठी संसदीय शासन व्यवस्थेची तरतूद केलेली आहे. अशा व्यवस्थेत राष्ट्राध्यक्ष हा नामधारी कार्यकारी प्रमुख असतो, तर शासन प्रमुख हा खरा वास्तव कार्यकारी प्रमुख असतो. भारतात केंद्रस्तरावर राष्ट्रपती हे राष्ट्राध्यक्ष तर पंतप्रधान हे शासन प्रमुख असतात. राज्यस्तरावर राज्यपाल हे नामधारी प्रमुख असतात, तर मुख्यमंत्री हे शासन प्रमुख असतात. त्याचबरोबर भारताची संसदीय शासन व्यवस्था ही संघराज्य प्रकारची व्यवस्था आहे. अर्थात भारताच्या राज्यघटनेचे वर्णन हे संघराज्य असा शब्द न वापरता राज्यांचा संघ असा शब्द भारतीय राज्यघटनेबद्दल वापरण्यात आलेला आहे. त्यामुळेच भारतात संघराज्य आणि घटकराज्ये यामध्ये कार्यकारी व कायदेकारी अधिकारांची विभागणी ही करण्यात आलेली आहे. परंतु न्यायव्यवस्था मात्र एकात्मक असून न्यायिक अधिकारांची विभागणी यामध्ये करण्यात आलेली नाही. यापुढे आपण पाहूया शासन व्यवस्थेची प्रमुख अंगे कोणती. कोणतीही शासन व्यवस्था असू द्या, त्यामध्ये कार्यकारी मंडळ, कायदेकारी मंडळ आणि न्यायव्यवस्था अशी तीन प्रमुख अंगे असतात. कायदेकारी मंडळ हे कायदे बनवण्याचे प्रमुख कार्य करते, तर त्या कायद्यांच्या अंमलबजावणीची जबाबदारी ही कार्यकारी मंडळावर असते. तर शासन आणि नागरिक तसेच शासना शासनांमध्ये जे तंटे निर्माण होतात अशा तंट्यांचं निवारण करण्यासाठी न्यायव्यवस्था आपले कार्य करीत असते. भारतामध्ये संघराज्य पद्धतीनुसार ज्याप्रमाणे शासनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्यानुसार संघ शासन व्यवस्था आणि घटक राज्यातील शासन व्यवस्था याबद्दलची माहिती यानंतर आपण पाहणार आहोत. संघशासन व्यवस्थेमध्ये कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ आणि न्यायव्यवस्था कार्य करीत असते.
कार्यकारी मंडळामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि महान्यायवादी यांचा समावेश होतो. तर कायदेमंडळ किंवा संसद यामध्ये राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा यांचा समावेश होतो. न्यायव्यवस्था ही एकात्म असली तरीही देशामध्ये एक सर्वोच्च न्यायालय व त्यानंतर प्रत्येक घटक राज्यामध्ये किंवा एक किंवा अधिक घटक राज्यांमध्ये उच्च न्यायालय तसेच त्यानंतर कनिष्ठ न्यायव्यवस्था अशी तरतूद करण्यात आलेली आहे. यानंतर पाहूया राज्यातील शासन व्यवस्था. राज्य शासन व्यवस्थेमध्ये देखील कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ आणि न्यायव्यवस्था अशाच प्रकारची व्यवस्था तयार करण्यात आलेली आहे. राज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ आणि महाधिवक्ता हे कार्य करतात. तसेच राज्याच्या कायदेमंडळामध्ये राज्यपाल, विधानसभा आणि विधान परिषद यांचा समावेश होतो. तर न्यायव्यवस्थेमध्ये घटक राज्यानुसार उच्च न्यायालयाची तरतूद राज्यघटनेमध्ये करण्यात आलेली आहे व त्यानंतर कनिष्ठ न्यायव्यवस्थेची तरतूद करण्यात आलेली आहे.